अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे 2025 ची आणि तुम्हाला सांगेल 2024 हे संपणार आहे. तर आपण नवीन वर्षाची सुरुवात देखील खूप सुंदर पद्धतीने करणार आहोत. ती कशी करावी किंवा पहिल्या दिवशी आपण कोणत्या सेवा कराव्यात हा व्हिडिओ आपल्याला मी टाकलेला आहे. पण जे संपणारं वर्ष जे असतं म्हणजेच बघा, आपण काहीतरी महा उपाय करायचा आहे. आता तो उपाय कोणता करावा, अगदी सोप्या पद्धतीने आहे आणि सगळेच करू शकतील असा हा उपाय आहे. आणि तो केल्यानंतर तुमच्या घरातील जी नकारात्मकता असते, ज्या वाईट गोष्टी असतात त्या निघायला मदत होत असते. आता तुम्ही हा जो उपाय मी सांगणार आहे तो तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरचा देखील करू शकतात, व्यक्तींवर तसंच तुमच्या घरावर देखील करू शकतात. म्हणजेच काय, तर आपण कुठलीही बघा सेवा करत असतो, कुठलीही सेवा असू द्यात, आपण करत असताना आपल्याला काय वाटतं की बऱ्याच काही सेवा मी करत असते आणि तरी देखील याचा लाभ मला मिळत नाही किंवा सकारात्मकता माझ्या घरात राहत नाही, या गोष्टी का? तर तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल, तर आपल्या घरातील जी नकारात्मकता असते, जी काही कोणी करणी बाधा असू द्यात किंवा ह्या गोष्टी ज्या असतात त्या जर निघाल्या नाही तर आपण कितीही सेवा करू द्यात त्याचा काही एक फायदा होत नाही. पण असा काही उपाय असतात किंवा तोडगे असतात किंवा सेवा असतात, त्या केल्यानंतर आपल्या घरातील या गोष्टी बाहेर पडायला मदत होत असतात, तेव्हाच आपण सेवा केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर आता तो उपाय कुठला, काय आणि कधी करावा ते देखील मी तुम्हाला सांगेल आणि कुणी करावा ते देखील मी तुम्हाला सांगते. तर विषयाला आपल्या सुरुवात करते. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की 31डिसेंबर हा जो दिवस राहणार आहे हा 2024चा शेवटचा दिवस राहणार आहे. त्या दिवशी तुम्ही सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत केव्हाही तुम्हाला वेळ साध्य होईल त्या वेळेस तुम्ही हा उतारा करू शकता. आता हा उतारा अमावस्येला देखील केला जातो, मात्र हा 31 डिसेंबरच्या दिवशी कसा करावा ते तुम्हाला परफेक्ट जाणून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेन, तुमच्या घरातील जर समजा एखादी मूल असेल, आजारी व्यक्ती असेल, तर तुम्हाला मुलांवरचे किंवा माणसांवरचे देखील उतारे करायचे ते देखील तुम्ही करू शकतात. तुम्हाला नारळाचे उतारे करायचे आहेत. तुम्हाला जर तुमच्या घरात समजा एका मुलाचा उतारा करायचा आहे तर ते नारळ वेगळं आहे आणि घराचा उतारा तर आपल्या सगळ्यांनाच करायचा आहे, त्यामुळे घराचा उतारा करणाऱ्यांचं नारळ हे वेगळं राहील. तुमच्या घरातील 4 व्यक्ती असतील, 4 व्यक्तींना जर तुम्हाला उतारे करायचे आहेत तर 4 नारळ हे वेगळे असावेत, घराचं नारळ हे वेगळं असावं, हे लक्षात आलं असेल तुमचं. आता सगळ्यात आधीच सांगेल, नारळ उतारा करत असताना तुम्हाला हा उतारा तुमच्या घरात ज्या व्यक्तीवरून तुम्ही करणार आहेत, आता पहिला उतारा समजा वडील असतील त्यांच्यावरचा करायचा आहे, तर त्यांच्यावर उतारा करत असताना त्या व्यक्तीचं तोंड दक्षिणेकडे येऊ नये अशा पद्धतीने ठेवा किंवा आपलं देवघर असेल तिथे त्यांना उभं करावं आणि त्यानंतर नारळ आपण हातात घ्यावं. नारळ घेतल्यानंतर शेंडा जो असतो तो त्या व्यक्तीकडे शेंडा येईल या पद्धतीने करावं आणि नंतर तो घेऊन त्याच्या तळपायापासून तर डोक्यापर्यंत श्री swami samarth, श्री swami samarth या प्रकारे क्लॉकवाईज अशा पद्धतीने आपल्याला 7 वेळा नारळ उतरवायचं आहे. आणि ते नारळ आपल्याला आपल्या घराच्या बाहेर कचराचा डब्बा ठेवायचा, त्यामध्ये टाका. घरात यायचं, हातपाय धुवायचे, नंतर दुसऱ्या व्यक्तीला उभं करा. तुम्हाला जर 4 व्यक्तींवरचे, 2 व्यक्तींवरचे किती तुम्हाला उतारे करायचे तुमच्या घरातील व्यक्तींचे, नारळ हे वेगवेगळं असावं. परत सांगेल, पहिला उतारा केला तेच नारळ दुसऱ्याला वापरू नये. नंतर परत घरात आल्यानंतर हातपाय धुवायचे, परत दुसऱ्या व्यक्तीला उभं करा, दुसरं नारळ घ्या, परत आपण उतारा करावा. ते उतारा केल्यानंतर आपण बाहेर टाकून यावा, परत आल्यानंतर हातपाय धुवायचे, परत तिसऱ्या व्यक्तीचे. या पद्धतीने 4 उतारे आपल्याला करायचे आहेत. जर 4 व्यक्ती तुमच्या घरात असतील तर 3 व्यक्ती असतील तर तिघींचे उतारे करायचे आहेत. आता हे झाल्यानंतर तुमच्या घरावरचा उतारा करायचा आहे. घराच्या बाहेर उभं राहायचं, दरवाजाचा मेन जो दरवाजा असतो तिथे उभं राहून आपल्याला खालची चौपट जी असते आपला उंबरठा, तिथून तर घरा असा हात जो असं वरती न्यायचा आणि नंतर असा उतारा करायचा आहे. मात्र श्री swami samarth हा मंत्र जप करायचा आहे आणि नंतर तो आपण तिथे डब्यात टाकून द्यायचा. नंतर घरात येऊन हातपाय धुवायचे, महाराजांना प्रार्थना करायची आहे कुलदेवीला, आणि महाराजांना आपण देवघरासमोर बसून प्रार्थना करायची की मी जे काही उतारे केले ते माझ्या घरातील नकारात्मकता जाण्यासाठी केलेत. या पद्धतीने सांगायचंय. तुमचा कृपा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू द्यात. आणि तुम्हाला अजून एक सांगेल, जर तुम्हाला म्हणजे मासिक धर्म किंवा सुतक असेल, आता आम्हाला सुतक आहे समजा, तर मासिक धर्म किंवा सुतक असेल तर करता येत नाही. सुतक असलं तर कोणालाच करता येणार नाही हे उतारे, हे लक्षात घ्या. आता मासिक धर्म असेल तुम्हाला तर तुमचे मिस्टर असतील ते करू शकतात, मुलगा असेल तो करू शकतो किंवा मुलगी असेल ती देखील करू शकते. जर तुम्हाला घराचा उतारा करायचा असेल तर त्यांच्याकडून हा उतारा तुम्ही करून घ्या. नाहीच तुम्हाला जमलं तर मग समजा सुतक असेल, आता मला सुतक आहे तर येता शनिवार, त्यानंतर येणारा शनिवार जो असेल त्या शनिवारी तुम्ही उतारा करू शकतात, काही हरकत नाही. तर या पद्धतीने करा. अजून तुम्हाला सांगेल की जे नारळ आपण उतारा करून ठेवलेले आहेत, 4 असो, 3 असो किंवा 5 असो, जेवढे असतील नारळ ते नारळ अशा ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहेत की जेणेकरून कोणाला त्रास होणार नाही. आपण जर आपल्या घरामधली नकारात्मकता त्या नारळांनी शोषून घेतली किंवा उतारे केले तर ते नारळ जर ओलांडण्यात आले तर त्याचा वाईट परिणाम कोणाला होऊ शकतो. म्हणून ही देखील आपण एक काळजी घ्यायची आहे. जिथे कोणी जात नाही अशा ठिकाणी टाकावा. ते नारळ कधीही फोडून खाऊ नका घरात, बाहेर टाकल्यानंतर घरात आणायचे नाहीत.
ते बाहेर टाकलेले नारळ आपण नाहीतर विसर्जन करा पाण्यामध्ये कुठेतरी, नाहीतर मग आपण अशा ठिकाणी टाकावं तिथे कोणी जात नाही. आणि सगळ्यात सोपं तर तुम्हाला सांगेल आपला कचऱ्याचा डबा, कचऱ्याच्या डबामध्ये डस्टबिनमध्ये टाकून द्या. आपला कचराचे गाठ असते, पिशवी असते, त्याची बांधून द्या, कचऱ्याबरोबर चालले जातील. हे सुद्धा तुम्ही करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला हे नारळ उतारे जे असतात ते 31 डिसेंबर या दिवशी करायचे आहेत. आपल्या घरातील नकारात्मकता जेव्हा बाहेर निघेल तेव्हाच आपल्या घरात 1 तारखेला करणाऱ्या आपण ज्या सेवा आहेत ते केल्यानंतर आपल्या घरात सकारात्मक दृष्टी, सकारात्मक विचार प्रवेश करतील. म्हणून त्याआधी तुम्हाला 31 तारखेला हा उपाय जो आहे मी सांगितलेला हा करायचा आहे आणि तुम्ही नक्कीच करा. जे घरात तुमच्या घरात तापट स्वभावाचे मुलं असतील, चिडचिड करणारे मुलं असतील, यांचा स्वभाव देखील शांत होईल आणि त्यांचे मन हे स्थिर व्हायला मदत होत असते. मात्र त्या दिवशीच करायचं का तर नाही, तुम्ही शनिवारी किंवा अमावस्येला या देखील सुद्धा हा जो उतारा आहे तो करू शकतात. तर ही होती छोटीशी माहिती, पण खूप महत्त्वपूर्ण आणि साधा आणि सोपा उपाय आहे जे सगळेच काही स्वामी सेवेकरी करू शकतील. नाहीच तुम्हाला व्यक्तींवरचा म्हणजे उतारा काढायचा तर तुम्हाला सांगेल आपल्या घरावरचा जो उतारा असतो तो नक्कीच सगळ्यांनी काढा, कारण कुणाची नजर कशी असते हे आपल्याला माहिती नाही. म्हणून जरी नजर लागलेली नाही तरी देखील आपल्या घरातील उतारा काढल्याने आपल्या घराला कुणाची दृष्ट लागत नाही. म्हणून हा उतारा सगळ्यांनी 31 तारखेला करा असं मी तुम्हाला सांगेल. अमावस्येच्या दिवशी आपण संध्याकाळी करत असतो, मात्र 31 तारखेला तुम्ही दिवसभरात तुम्हाला वेळ साध्य होईल त्या पद्धतीने उतारा करावा. घरात आल्यानंतर हातपाय धुवावे, नंतर महाराजांना मुजरा करावा. या पद्धतीने सगळ्यांनी उतारा करा. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.